मी फक्त पाचच मिनटं बोलणार आहे, कारण मला माहीत आहे खूप उशीर झालेला आहे आणि आपली सगळ्यांची मानसिकता हे सगळं रामायण ऐकायच्या मनस्थितीत नाही, परंतु तरीसुद्धा आज ह्या ठिकाणी छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर तुमचे आमचे जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे आणि या देशाचे राष्ट्रीय नेते स्वर्गीय दि. बा. पाटील साहेब आणि त्यांच्या या कार्यात ज्यांनी हुतात्म्य स्वीकारलं ते स्वर्गीय नामदेवजी रघुनाथ घरत, रघुनाथजी अर्जुन ठाकूर, महादेवजी हिरा पाटील, केशवजी महादेव पाटील, कमलाकरजी कृष्णा पाटील या सर्व स्मृत्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज ह्या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून मंचावर उपस्थित सन्माननीय दशरथदादा पाटील, सन्माननीय खासदार संजयजी पाटील साहेब, सन्माननीय राजूदादा पाटील, अतुलजी पाटील, बाळारामदादा पाटील, भावनाताई घाणेकर, मनोहरजी भोईर, कांतीलालजी कडू, राजेंद्रजी पाटील, राजारामजी पाटील, कदाचित एखादं नाव चुकून राहिलं असेल, खास करून राहिलंच, कारण ज्यांचं खूप मोठं योगदान हे सगळं रॅली काढण्यासाठी झालं ते परेशदादा कांती कोळी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय अतिथी, समाजातील प्रमुख आणि खास करून स्वर्गीय दि. बा. पाटील साहेब यांच्या सन्मानार्थ आणि त्यांचं नाव विमानतळाला लागावं म्हणून उपस्थित सर्व भूमिपुत्र, समाज बांधव, आगरी कोळी बांधव, खास करून आमच्याकडून आमच्या कुणबी समाजाचे बांधव देखील आलेले आहेत, आदिवासी समाजाचे देखील बांधव आलेले आहेत आणि मराठा समाजाचे देखील बांधव आलेले आहेत. एकंदरीत सगळ्या समाजाच्या बांधवांनी आज या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि खरं म्हटलं तर अजूनही आपण खूप कमी पडतो, कारण स्वर्गीय दि. बा. पाटील साहेब हे राष्ट्रीय नेते होते. आमच्या निलेश पाटलांनी सांगितलं, त्यांच्या कामाविषयी खूप माहिती सांगितली आणि त्याच्यामुळे त्यांचं कार्य एवढं महान होतं की आपण एक जिल्ह्यातून सांगतो, पाच जिल्ह्यातून सांगतो, अरे खरं म्हटलं तर महाराष्ट्रातून आणि देशभरातून माता भगिनी आमचे शेतकरी एक दिवस जरूर येतील, नक्की येतील, लक्षात ठेवा. त्यांचं काम हे देशभरासाठी आहे.
खास करून मी जेव्हा पंधरा मेला दादा मी केंद्रीय मंत्री महोदयांना पत्र लिहिलं, मला केंद्रीय मंत्री महोदयांनी चार जूनला पत्र दिलं. ते पत्र देखील माझ्यासोबत आहे, कारण आम्हाला त्यांना पत्र द्यायला लागतो का विचाराधीन आहे, विचाराधीन है, बस फक्त एवढं पत्र दिलं चार जूनला. त्याच्यानंतर पुन्हा मी तीस जुलैला संसदेत हा विषय घेतला. खरं म्हटलं तर तीस जुलैचे ऑगस्ट गेला, हा सप्टेंबर महिना चालू आहे. आमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्हाला साधारणतः पंधरा दिवसात येतो, आम्ही जो विषय घेऊ, परंतु दीड महिना झाला मला याचं उत्तर आलं नाही. आणि म्हणून मधल्या काळात मी केंद्रीय मंत्री महोदयांना भेटलो. भेटताना मुरलीधर मोहोळ साहेबांना घेऊन गेलो, कारण ते माझे चांगले मित्र आहेत. मी त्यांना सोबत घेऊन गेलो की साहेब केंद्रीय मंत्री महोदयांकडे चला. तेव्हा पण त्यांचं उत्तर एकच होतं की विचाराधीन है. आणि ते संपल्यानंतर अधिवेशनाच्या कालावधीतच पाच दिवसात मीडियाला सगळ्या बातम्या आल्या की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सगळीकडे बोर्ड लागले. माझं अधिवेशन चालू होतं. मी त्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवस दादा वाट पाहिली. किती? पंधरा ते वीस दिवस की मीडियाच्या ह्या सगळ्या बातम्या बघून एक तरी नेता, एक तरी या समाजाचा नेता पुढे येईल आणि स्टेटमेंट देईल, काहीतरी जबाब देईल की ह्या विमानतळाचं नाव हे स्वर्गीय दि. बा. पाटील साहेबांचंच असेल. परंतु मला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, एकही नेता तेव्हापासून आत्तापर्यंत मीडियासमोर गेला नाही, स्टेटमेंट दिली नाही. मला या गोष्टीची शंका वाटली. मी स्पष्ट सांगतो, मला शंका वाटली. मी तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट आवर्जून सांगतो, मी अगोदरच्याही मेळाव्यात होतो, फक्त माझी एक सवय आहे की मी खूप लांब असायचो, मी खासदार नव्हतो, मी खूप लांब असायचो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, वीस पंचवीस वर्षापूर्वीचे राजाराम साळवी साहेबांचे जे घोटीचं अधिवेशन होतं, आपल्या भाईंदरचं होतं, मनीषा नगरचं, त्याच्यात पण मी होतो. तेव्हा तर मी किती वर्षाचा असेल आणि कुठल्या कोपऱ्यात असेल विचार करा, पण होतो. आपल्या भाषेत ते बोलतात ना, खुजली आहे जरा समाजाचं काम करायचं, आणि म्हणून मी असायचो. आणि ह्या सगळ्या याच्यात सांगतो, जेव्हा काहीही उत्तर आलं नाही मग मला संशय वाटला, काही उत्तर येत नाही, कुठली आपली कुठली संघटना वीस पंचवीस दिवसात बोलत नाही, एक एक नेताही बोलत नाही. मग मी ठरवलं, मी सहज आठ दिवस, खरं सांगतो, आठ का नऊ दिवसापूर्वी मी इथल्या सरपंच साहेबांना भेटलो, बरोबर ना साहेब? त्याच दिवशी सरपंच साहेब मी विचार केला का असं असं रॅलीचं आयोजन करू, परंतु करण्याच्या अगोदर मी असं ठरवलं की पहिला तर ज्या गावात जातोय त्या गावातील सरपंच साहेबांना, कमिटीला आपण भेटूया. आणि मी इथं आल्यानंतर त्यांचा प्रतिसाद पाहिला आणि या गावाची निष्ठा दि. बा. पाटील साहेबांविषयी पाहिली. खरंच सांगतो, दि. बा. पाटील साहेबांचं सुद्धा भाग्य आहे की या जासई गावात जन्माला आले. जी लोक आजही दखल घेतात हो, नाही तर तुम्हाला माहीत आहे नेते गेल्यानंतर पाच दहा वर्षात त्याच्या परिसरात सोडा, गावात नाव निघत नाही हो. पण आज या गावातील माता भगिनी आमचे सगळे बांधव पाहिले, खरोखरच मला अभिमान वाटला. त्यानंतर मी सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांना भेटलो, मी पहिले जयंत पाटील साहेबांना भेटलो, अलिबागला जाऊन आमचे बाळारामदादासुद्धा होते. त्याच्यानंतर रामशेठ ठाकूर साहेबांना भेटलो, जयंत म्हात्रे साहेबांना भेटलो. समाजाचे प्रमुख आहेत आणि ही रॅली कुठल्याही पक्षाची नाही. मी नेहमी सांगतो, मी आजही तुमच्यासमोर सांगतो, मी खासदार होताना मला सगळ्या समाजाच्या लोकांनी भरभरून मतदान केलं. आपण पाहिलं असेल, आगरी कोळी समाजाने तर केलंच, पण आमच्या कुणबी समाज असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचे मुस्लिम समाज असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं. परंतु मी एक गोष्ट नेहमी सांगतो की मला खासदारकी लढवण्यालायक जर कोणी बनवलं तर ते माझ्या समाजाने बनवलं. पहिल्यांदा माझ्या गावाने माझ्यावर विश्वास ठेवला. नंतर जिल्हा परिषदला माझी मिसेस निवडून आले, नंतर जिल्हा परिषदला मी निवडून आलो. हे सगळं या समाज बांधवांनी केलं. तुम्ही सगळे माझ्यासोबत होते, तुम्ही ती ताकद दिली आणि त्याच्यातून मी काम केलं. जिल्हा परिषदला सभापती असतानाही ते काम केलं आणि त्याची दखल आदरणीय शरद पवार साहेबांनी घेतली, विश्वास ठेवला, तिकीट दिला. म्हणजे याचा अर्थ एवढाच आहे की पहिले माझ्या समाजानं माझी दखल घेतली, माझी दखल घेतली, मला सपोर्ट केला आणि म्हणून मी आजही सांगतो की या समाजाचे ऋण मी या जन्मात फेडू शकत नाही. कारण आज मी तुमच्यासमोर खासदार म्हणून बोलतो आणि मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी प्रोटोकॉल बिटोकॉल पाळणारा खासदार नाही. मागच्या वेळेस मी बाहेर होतो, नंतर माझ्या एका कार्यकर्त्यांनी मला ते मागच्या काका रॅलीचं एक व्हॉट्सअप पाठवलं. तर व्हॉट्सअप पाठवलं, मी बघितलं, अरे रॅली आहे. तर मला माझा पी ए बोलला, साहेब आपल्याला आमंत्रण नाही. तुम्ही बोलले, अरे आमंत्रण कशाला पाहिजे, जे जाणार आहेत ते पण दि. बा. पाटील साहेबांसाठी जाणार आहेत, मी येणार आहे, मी पण दि. बा. पाटील साहेबांसाठी जाणार आहे, मग आपल्याला आमंत्रण कशाला पाहिजे.
आपण जायचं. उलट आज तरी मी सगळ्या सगळ्या पक्षाच्या लोकांना फोन केले, पत्र पाठवले, सगळ्या. मी गणेश नाईक साहेबांना, माझ्याकडे नंबर नाही, त्यांच्या पी एचा पांडुरंग मालेचा नंबर आहे, चार कॉल केले, मला भेटतो भेटतो बोलले पण मला भेट नाही दिली. मी संजीव नाईक साहेबांना पण कॉल केला, नाही भेट झाली. वैभव नाईक साहेब भेटले, आज उपस्थिती होते. म्हणजे मी असं काही नाही की ही पक्षाची रॅली आहे, मी स्पष्ट सांगतो, मी पक्षाच्या पलीकडे जाऊन समाजाचं पण आपल्याला काहीतरी देणं आहे. आणि हेही सांगतो, आजपासून आपल्या सगळ्या बांधवांना, सगळ्या नेत्यांना सांगतो की आपण सगळे दि. बा. पाटील साहेबांना लोकनेते बोलतोय, आजपासून लोकनेते कट करायचं, राष्ट्रीय नेते बोलायचं. आज हे महाराष्ट्रातील मंत्रीगण आणि केंद्रातील मंत्रीगण हे काय विचार करतात माहीत आहे ना? मी दि. बा. पाटील नवी मुंबईचे नेते, रायगडचे नेते. बरं, मी या दहा दिवसात माझा अनुभव सांगतो, सगळ्या मीडियानी माझी बाईट घेतली, महाराष्ट्रातील प्रमुख media A B P, T V nine, Zee चोवीस तास सगळ्यांनी. जेव्हा सगळ्यांना मी सांगितलं की दि. बा. पाटील साहेबांचं काम काय होतं, स्त्री भ्रूण हत्येचा कायदा पारित झाला, सगळ्या देशभरात सगळ्या जाती धर्माच्या आमच्या माता भगिनी आमच्या मुलींसाठी लागू झाला, देशभरातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी साडेबारा टक्क्याचा कायदा लागू झाला. हे जेव्हा मी ते मीडियासमोर बोललो, सगळे मीडियावाले आश्चर्यचकित झाले की त्यांचं म्हणणं हे दि. बा. पाटील साहेबांचं काम आजपर्यंत मीडियासमोर सुद्धा नाही, तर मग केंद्रात कसं असेल? मी स्वतः दशरथ काकांना काल बोललो की काय आहे, महाराष्ट्र शासनाने दोन अडीच वर्षापूर्वी ठराव पाठवला. हा ठराव केंद्रात गेल्यानंतर ठीक आहे, मला कमीत कमी एक पत्र आले, दुसरं पत्र अजून आलं नाही, फक्त मला सांगितलं विचाराधीन है, कुछ कुछ ही दिन में आपको मिल जाएगा जवाब. म्हणजे कुछ ही दिन में मतलब तीस तारीख के बाद. हां, हेही लक्षात ठेवा. म्हणून प्रमुख लोकांना ऑलरेडी आपण भेटलोच नाही. अमित शाह साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, यांच्यापर्यंत जाऊ दे ना. मी तुम्हाला हेही सांगतो, उद्याच्या उद्या मी जो मेल मोदी साहेबांना टाकेन, अमित शाह साहेबांना टाकेन, मुख्यमंत्री महोदय साहेबांना टाकेन, हा मेल असा असेल की स्वर्गीय राष्ट्रीय नेते दि. बा. पाटील साहेब यांचं नाव या विमानतळाला का द्यावं, का द्यावं? आणि त्याच्याखाली मी लिहेन, रिक्वेस्ट करेन का माझी विनंती आहे की दोन मिनटं तुम्ही हे पत्र वाचा, वाचा, ते पत्र तुम्हालाही पाठवेल, तेव्हा कळेल ना त्यांना.
मी त्या दिवशी शरद पवार साहेबांसमोर बोललो. मी बोललो, साहेब चौदा तारखेचा नाशिकचा मेळावा आमची चर्चा झाली. मी बोललो, साहेब आमच्या समाजाचा मेळावा आहे. अरे कशाबद्दल आहे? बोलतो स्वर्गीय दि. बा. पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला द्यावं. तर पवार साहेबांनी मला सांगितलं, मला बाळ्यामामाच बोलतात, बाळ्यामामा खूप प्रामाणिक नेता होता हो, त्याने काहीच नाही केलं. म्हणजे पाच वेळा आमदार, दोन वेळा खासदार, ती व्यक्ती लोकवर्गणीतून बांधलेल्या घरात, श्रमदानातून बांधलेल्या घरात राहते, ही किती मोठी गोष्ट आहे. आताचा नगरसेवक पहा, तुमच्या लक्षात येईल म्हणजे किती मोठा त्याग असेल. पण मला पवार साहेबांनी सांगितलं की तू रॅली काढ, पण तुमच्या छोट्या मोठ्या आंदोलनात होणार नाही. तुमच्या समाजाला सांगा, एक व्हा. दिल्लीतून आणखी एक दोन नावं सुटल्यात, अजून अनाऊन्स नाही झालं, हे सगळ्यांच्या कानावर असेल. जर कोणच्या कोणाच्या कानावर नसेल, व्यासपीठाच्या नेते मंडळींनी तर मला सांगावं, मी उत्तर देईन. हे सगळ्यांच्या कानावर आहे. पण तरी सुद्धा आपण मूग गिळून का आहोत? मी बोललो पवार साहेबांना, मी बोललो साहेब आमचा आगरी कोळी समाज आहे ना, जातीसाठी माती खाईल, नक्की खाईल. मी बोललो, मी हसत हसतच बोललो, कारण आमचे बाकी खासदारी होते. मी बोललो साहेब आमचा ते कोयत्याचं ना विळ्याचं आंदोलन झालं ना, तर मग सरकारला जाग येईल आणि मग सरकारला समजेल. अरे आपली नव्वद लाख लोकसंख्या आहे. किती? नव्वद लाख. नव्वद लाखातून दहा टक्के लोक, दहा टक्के लोक रस्त्यावर वितरले ना, तर तो विमानतळ, ती विमानतळाची धावपट्टी सुद्धा अपुरी पडेल आपल्याला. आणि हेही लक्षात ठेवा, आजच्या रॅलीमध्ये काही साध्य नाही होणार. फक्त सरकारचं लक्ष वेधलं गेलंय की रॅली निघाली, हजारो गाड्या आल्या, समाज बांधवामध्ये जागृती होत आहे, परंतु पुढं काय? पुढं मी दोन दिवसात बुधवार ते गुरुवारी मी माझं नियोजन जाहीर करेन. आणि हेही सांगतो, या पंधरा दिवसात आपल्याला आणखी दोन आंदोलन करायचे आहेत. पंधरा दिवसाच्या आत, म्हणजे अठ्ठावीस तारखेच्या आत, एकतर एक हप्ता अगोदर म्हणजे तेवीस तारखेच्या आत आपल्याला एक आंदोलन करायचं आहे. जसं राजूदादांनी सांगितलं, मुंबई बंद ठेवायला मुंबईत जायची गरज नाही, मुंबईचा सगळा इकडंच जातो. ज्या दिवशी ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा ठरवेल ना, त्या दिवशी मुंबई बंद.
हेही लक्षात ठेवा. आणि तो सुद्धा आंदोलन कशा प्रकारे असावा हे तुम्हाला तीनच दिवसात मी सांगेन, कारण तो आंदोलन करायला लागेल. आणि जर तेवीस तारखेपर्यंत नोटिफिकेशन निघाली नाही, एक हप्ता अगोदर तेवीस तारखेपर्यंत नोटिफिकेशन निघाली नाही, तर सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला आपण लाखोच्या संख्येने त्या विमानतळावर पोहोचू, लाखोच्या संख्येने पोहोचू. आणि आज जे आपण बोलतो ना, अभी नहीं तो कभी नहीं, आणि दि. बा. पाटील साहेबांचं नाव नाही लावलं ना, तर माझं आव्हान आहे सरकारला पण, तुम्ही उद्घाटन करून दाखवा, करून दाखवा ना. अरे आमचे पाच पाच हुतात्मे झाल्यात, आमचे पाच पाच हुतात्मे झाल्यात, आणखी पंधरा व्हायला पण तयार होतो आम्ही. मी तुम्हाला सांगितलं ना, अरे जेव्हा मी पंचवीस वर्षाचा होतो ना, मी त्या राजाराम साळवी साहेबांच्या याच्यात जायचो, ते घोटीपासून तर ते इथपर्यंत कसं जायचो माझा मला माहीत आहे, पण मी जायचो आणि एक अभिमान वाटायचा की माझे समाज बांधव एक होतात. परंतु राजकारण घुसलं. आणि याच्यातही सांगतो, अजिबात राजकारण घुसू द्यायचं नाही, अजिबात नाही. बाळ्यामामाने जर या व्यासपीठावरून बोलला ना, तर मी राष्ट्रवादीचा खासदार आहे, हाकलून दे मला या व्यासपीठावरून, अजिबात नाही. हे व्यासपीठ भूमिपुत्रांचं आहे, समाज बांधवांचं आहे. आज येत्या दोन ते तीन दिवसात एक शिष्टमंडळ तुम्ही जसं सांगाल तसं आपण मुख्यमंत्री महोदयांना भेटायचं आहे. दोन ते तीन दिवसात, हा मंगळवार किंवा बुधवार, फक्त माफ करा सोमवारी जर आमचं आंदोलन आहे म्हणून मला नाशिकला जायचं आहे, म्हणून मंगळवार किंवा बुधवार दोन्ही दिवसातून एक दिवस मी मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेतो. आणि मुख्यमंत्री महोदयांना आपण एवढंच सांगायचं आहे, अरे एवढा मोठा मराठा समाजाचा जटिल प्रश्न, एवढा मोठा प्रश्न तुम्ही सोडवला ना, तर मग आमचा किती मोठा प्रश्न आहे हो. अरे आमच्या दि. बा. पाटील साहेबांचं नाव दिलं ना तर त्या विमानतळाची उंची वाढणार आहे, दि. बा. पाटील साहेबांची नाही. दि. बा. पाटील साहेब राष्ट्रीय नेते होते. अरे मी छाती ठोकपणे मीडियाला सांगितलं, दाखवा हो असे किती समाज सुधारक या देशात होऊन गेले ज्यांनी अशा प्रकारची तीन तीन कामं देश पातळीवर केल्यात, मला नावं सांगा. आजही सांगतो, मीडियाने दाखवून द्यावं असे किती नेते आहेत. मी सगळ्या समाज सुधारकांचा, सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचा, सगळ्यांचा आदर करतो, सगळ्यांचा मान सन्मान करतो, परंतु माझ्या नेत्यांनी जेवढी कामं केल्यात एवढी कुठल्याच नेत्यांनी कामं नाही केली.